Hello friends, I am Miss Vaishali Patil and I welcome you to my channel, that is Filter Educore. Friends, आज आपण इयत्ता 10वीच्या जलसुरक्षा या कार्यपुस्तिकेबद्दल पाहणार आहोत. या कार्यपुस्तिकेतील प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. But before watching this video, as usual, I request you to subscribe my channel. पहा, प्रकरण पहिला, पर्यावरण आणि परिसंस्था. यामध्ये प्रश्न पहिला आहे, कंसातील योग्य शब्द निवडून वाक्य पूर्ण करा. मी डायरेक्ट तुम्हाला उत्तरांसहितच सांगते. प्रश्न पहिला, प्रकाश संश्लेषणाद्वारे वनस्पती अन्न तयार करत असतात. 2, जैविक घटक मृत झाल्यानंतर त्यांचे विघटन होते. 3, जमिनीचा जवळपास 30% हिस्सा वनपरिसंस्थेने व्यापला आहे. 4, परिसंस्थेचे कार्य अबाधित ठेवण्यासाठी सर्वच जलस्रोतात पाणी असणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 2, योग्य जोड्या लावा. सदाहरित वने याची जोडी लागणार आहे ड पर्याय, हिरडा, बाभूळ, बेल, रिठा. दुसरा आहे निमसदाहरित वने, याची जोडी लागणार आहे अ, ऐन, किंजळ, बेहडा. तिसरा आहे आर्द्र पानझडी वने, त्याची जोडी लागणार आहे ब, सागवान, शिसम, सावर, शिरीष. चौथा आहे शुष्क पानझडी वने, त्याची जोडी लागणार आहे ई, आवळा, पळस, धामण, टेंभुर्णी. पाचवा आहे खाडी काठची खाजण वने, त्याचं ऑप्शन आहे क, तिवर, आंबेटी, काजळ, समुद्रफळ. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, सदाहरित वने महाराष्ट्रात कोठे आढळतात? उत्तर आहे, सदाहरित वने घाटमाथ्यावर महाबळेश्वर, माथेरान, भीमाशंकर, खंडाळा आणि सह्याद्रीच्या पश्चिम उतार इत्यादी भागात आढळून येतात. प्रश्न दुसरा, जलीय परिसंस्थेचे दोन मुख्य प्रकार कोणते आहेत? उत्तर आहे, जलीय परिसंस्थेचे गोड्या पाण्यातील परिसंस्था व खाऱ्या पाण्यातील परिसंस्था असे दोन मुख्य प्रकार आहेत. तिसरा आहे, गोड्या पाण्यातील जलपरिसंस्थेचे दोन प्रकार कोणते? गोड्या पाण्यातील जलपरिसंस्थेचे स्थिर जलपरिसंस्था आणि प्रवाही जलपरिसंस्था असे दोन प्रकार आहेत. प्रश्न चौथा, परिसंस्थेचे कार्य अबाधित ठेवण्यासाठी कोणते जलस्रोत महत्त्वाची भूमिका बजावतात? उत्तर आहे, परिसंस्थेचे कार्य अबाधित ठेवण्यासाठी नदी, तळी, खाडी, पाणथळ जागा हे जलस्रोत महत्त्वाची भूमिका बजावतात. प्रश्न क्रमांक 4, माहिती लिहा.
पहिली आहे परिसंस्था. उत्तर आहे 1. अजैविक आणि जैविक घटकांचा एकमेकांशी असलेला संबंध आणि त्यांच्यातील आंतरक्रिया याला परिसंस्था असे म्हटले जाते. 2. विशिष्ट परिसंस्थांचे स्थान, क्षेत्र, आकार, हवामान, भूगर्भरचना, खडक, जमीन, जलप्रवाह प्रणाली या घटकांच्या परस्पर संबंधानुसार परिसंस्था प्रकार ठरतात. दुसरं आहे मानवनिर्मित पर्यावरण. उत्तर आहे 1. मानवाने आपल्या बुद्धीच्या बळावर नैसर्गिक पर्यावरणात बदल केले आहेत. 2. मानवी वसाहती, वाहतूक व दळणवळणासाठी रस्ते, हवाई मार्ग, जलमार्ग, रेल्वे मार्ग, उद्योगधंदे व बाजारपेठ. तिसरं आहे पृथ्वीवर जे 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 घटक मानवनिर्मित आहेत त्याला एकत्रितपणे मानवनिर्मित पर्यावरण म्हणतात. तिसरं आहे जलीय परिसंस्था. उत्तर आहे जलीय परिसंस्थेचे गोड्या पाण्यातील व खाऱ्या पाण्यातील असे दोन प्रकार आहेत. 2. पाण्याद्वारे परिसंस्थेतील निरनिराळ्या घटकात आंतरक्रिया होतात. 3. पोषक द्रव्य वाहून नेल्यामुळे त्यांचा उपयोग परिसंस्थेतील सजीवांना होतो. 4. पाण्याची खोली, स्वच्छता, क्षारता, तापमान, प्रकाश, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड वायूचे प्रमाण, प्रवाहाचा वेग इत्यादी प्राकृतिक वैशिष्ट्यांनुसार या जलीय परिसंस्थेमधील जैवविविधता अवलंबून असते. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिही. महाराष्ट्रातील विविध निसर्ग प्रकार लिहा. उत्तर आहे पश्चिमेला असलेला सह्याद्री, मध्यभागी असलेले दख्खनचे पठार, तसेच कोकणची किनारपट्टी व विदर्भ खानदेश असे विविध निसर्ग प्रकार महाराष्ट्रात दिसून येतात. प्रश्न दुसरा आहे नैसर्गिक पर्यावरण आणि मानवनिर्मित पर्यावरण वेगळे कसे आहेत ते लिहा. उत्तर आहे 1. पृथ्वीच्या भूभागावर नैसर्गिकरित्या निर्माण झालेले विविध घटक पर्यावरणाचा भाग आहे. उदाहरणार्थ पाणी, हवा, मृदा, जंगल, प्राणी, जैविक घटक, हवामान, वातावरण. 2. मानवनिर्मित पर्यावरण मानवाने आपल्या बुद्धीच्या बळावर नैसर्गिक पर्यावरणात बदल केले आहेत. उदाहरणार्थ वाहतूक दळणवळणासाठी रस्ते, जलमार्ग, रेल्वे मार्ग. प्रश्न तिसरा, परिसंस्थेचे विविध प्रकार लिही. उत्तर आहे घटकांच्या परस्पर संबंधानुसार परिसंस्थेचे प्रकार ठरतात. 1. भूपरिसंस्था, गवताळ प्रदेश, ओसाड किंवा वाळवंटी प्रदेश, जमिनीचा 30% हिस्सा व परिसंस्थेने वनपरिसंस्थेने व्यापला आहे. वने मनुष्याच्या गरजा भागवतात. 2. जलीय परिसंस्था. ही परिसंस्था पाण्यातील सजीवांचा अधिवास असतो, त्यामुळे मानवाला विपुल प्रमाणात नैसर्गिक संसाधने उपलब्ध होतात. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रात आढळणाऱ्या वनांचे प्रकार लिही. उत्तर आहे, महाराष्ट्रात आढळणाऱ्या वनांचे प्रकार पुढीलप्रमाणे. 1. सदाहरित वने. विपुल पर्जन्यमानाचा प्रदेश, सतत हिरवीगार असलेली वने. 2. निमसदाहरित वने. पर्जन्यमान थोडे कमी व उष्णतामान थोडेसे जास्त. 3. आर्द्र पानझडी वने. डोंगर उतार, सपाट, अत्यल्प पर्जन्यमान, उष्ण तापमान. 4. शुष्क पानझडी वने. क्वचित पर्जन्यमान, जास्त उष्णतामान प्रदेश. 5. खाडीकाठची खाजण वने. कोकण प्रदेशातील खाड्यांच्या पाणथळ अथवा गाळ असलेला भूभाग. पुढील प्रश्नांची उत्तरं लिहिण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करून अतिप्रश्नांची उत्तरं लिहू शकता.
व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.